नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हाला देखील 15 लाख रुपयापर्यंतचं लोन पाहिजे असेल तर तुम्ही बरोबर व्हिडिओत आला आहात आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अर्ज कसा करायचा आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून 15 लाख रुपयापर्यंतचं लोन घेण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला त्यासाठी शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. सोबतच व्हिडिओमध्ये जर काही तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला दाबा, तोडा, फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे. जर की तुम्ही फेसबुकला बघत असाल तर आपल्या पेजला लाईक करायला विसरू नका. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. यासाठी तुम्हाला गुगलवर जायचं आहे, सर्च करायचं आहे अण्णासाहेब पाटील किंवा वेबसाईट आहे udyog.mahaswayam.gov.in. या साईटवर जाऊन पहिली जी साईट येईल त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमची नाव नोंदणी करावं लागणार आहे. जर की तुम्ही ऑलरेडी केलेली असेल तर तुमच्यासमोर डायरेक्टली डॅशबोर्ड ओपन होऊन जाईल किंवा तुम्हाला इथं लॉग इन करावं लागणार. ही जी साईट आहे ती ऑफिशियल साईट आहे. वरती तुम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे फोटो देखील दिसत असेल, नाव देखील दिसत असेल आणि ह्या प्रकल्पाविषयी सगळी काही माहिती तुम्हाला इथे दिसून जाईल, जी तुम्ही सहज सिंपल पद्धतीने वाचू शकता. या वेबसाईटवर तुम्हाला बघायला भेटणार आहे की आतापर्यंत किती लाभार्थ्यांना ह्या लोनचा फायदा झालेला आहे, किती लाभार्थ्यांना प्राप्त केलेला आहे लोन, ते देखील तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन इथे दिसणार आहे. या प्रोग्रामचे उद्दिष्ट काय आहे ते देखील तुम्हाला इथं दिसेल. एकूण लाभार्थ्यांची संख्या दिसणार आहे, पात्रता प्रमाणपत्र प्राप्त लाभार्थी संख्या देखील दिसणार आहे आणि बँक मजुरी प्राप्त लाभार्थी संख्या देखील इथं दिसणार आहे. तर तुम्ही इथं टोल फ्री नंबर आहे त्याला देखील कॉल करू शकता जर की तुम्हाला काही समजलं नाही तर. आता अर्ज कसा करायचा आहे ते तुम्हाला मी सिंपल पद्धतीने सांगतो, जेणेकरून तुम्हाला काही अडचण नाही आली पाहिजे. तर इथं उद्दिष्ट वगैरे दिलेले आहे ते देखील तुम्ही वाचू शकता, सिम्पली तुमचं ज्ञान वाढवण्यासाठी. तर ही वेबसाईट ऑफिशियल असल्यामुळे इथं असं फ्रॉड वगैरे होण्याची काही टेन्शन नाही आहे. तुम्हाला सगळी काही इथं माहिती जी आहे ती ओरिजिनलच इथे भेटणार आहे. तर चला आता आपण पुढच्या पेजवर जाऊया, तुम्हाला सगळी काही माहिती देतो. अर्ज कसा करायचा ही साईट ओपन केल्यानंतर तर इथे तुम्हाला वरती बरेचसे ऑप्शन दिसत असेल, मुख्य पृष्ठ, आमच्याविषयी, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता. तर तुम्हाला उद्योजकताला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी तुमचा युजर ID किंवा पासवर्ड मागेल. जर काही तुमच्याकडे नसेल तर नोंदणी आहे बघा खाली, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याला क्लिक कराल तर तुमच्यासमोर एक पेज ओपन होऊन जाईल. वरती दिसत असेल इथे क्लिक करा, त्याला क्लिक करायचं आहे आणि पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमची सगळी काही माहिती इथं भरायची, जसं की तुमचं नाव, आडनाव, मधले नाव, जन्मतारीख, तुमचं जेंडर टाकायचं आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर तिथे टाकायचा आहे आणि तुम्हाला कॅप्चा टाकून सबमिट करायचं आहे. पुढे तुम्हाला बँकची डिटेल देखील द्यायची आहे. बँकची डिटेल याच्यासाठी की तुमच्या त्या अकाउंटला लोन वगैरे येणार आहे आणि जसं तुमचं अर्ज सिलेक्ट होईल त्यानंतर तुमच्या अकाउंटला डायरेक्टली अमाऊंट सेट केली जाईल. यासाठी तुम्हाला बँकसोबतसुद्धा देखील कॉन्टॅक्ट करावं लागणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही नाव नोंदणी करा, त्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो ॲक्सेप्ट केला जाईल. यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहे ते देखील सांगतोय. यासाठी तुम्हाला लागणार आहे 3 वर्षाचा तुमचा ITR return file, सोबत तुमचा व्यवसाय असायला पाहिजे, तुमचा उत्पन्नाचा दाखला देखील लागणार आहे आणि मेन म्हणजे तुम्ही मराठा जातीतले असले पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला हे लोन भेटणार आहे. कारण की मराठा जातीमधील मुलांना व्यवसायात पुढे लोटण्यासाठी हे लोन दिलं जातं 15 लाखपर्यंत आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्याजदर नसतो. याचं व्याज जे आहे ते सरकार भरत असतं आणि 6 महिन्याला एक हप्ता असतो याचा, त्यामुळे ताण नाही आहे. तर आता मी इथे लॉगआउट झालेला आहे, तरी देखील तुम्हाला माझा फॉर्म भरलेला तुम्हाला दाखवून देतो डॅशबोर्डवर. तर ॲक्च्युअलमध्ये इथं फॉर्म भरलेला दिसत असेल, पण हा फॉर्म स्थगित झालेला आहे, कारण की पुढे याची काहीच आम्ही माहिती घेतलेली नाही आहे. तर याची आता आम्ही माहिती घेणार आहोत. ह्या पद्धतीने तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता आणि तुम्हाला जे लोन नाही भेटलेलं आहे ते तुम्ही लोन इथून अप्रुव्हल करू शकता. तर या साईटवर जा आणि तुमचा फॉर्म भरा. तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला कॉमेंट्समध्ये सांगत चला. हेल्पलाईन नंबर आहे, त्यावर देखील कॉल करू शकता. तर हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल आले तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून 15 लाख रुपयापर्यंतचं लोन घेऊ शकता. तर चला भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना.